सातपूर औद्योगिक वसाहतीमधील अभिषेक बेकरीला भीषण आग, लाखोंचं नुकसान. सातपूर, दिनांक 13 सप्टेंबर. सातपूर औद्योगिक वसाहतीमधील कार्बन नाका परिसरात असणाऱ्या नावाजलेल्या अभिषेक बेकरीला आज पहाटे सुमारे 5 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण बेकरी जळून खाक झाली असून मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग लागल्यानंतर काही क्षणात परिसरात घबराट पसरलेली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे 4 बंब तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. ही आग एवढी भीषण होती की दूरवरून धुराचे लोट स्पष्टपणे दिसत होते. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीसही घटनास्थळी दाखल झाले असून आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या संदर्भात तपास सुरू असल्याची माहिती जनहित में ब्रेकिंग न्यूजला अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन अधिक माहिती दिली आहे. बेकरी मालकांचं मोठं आर्थिक नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं.
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर येथे असलेली अतिशय जुनी अभिषेक बेकरी हिला पहाटे 4 वाजता MSCBच्या शॉर्ट सर्किटमुळे इंटरनल त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झालं. आज अभिषेक बेकरीला संपूर्णपणे आग लागली. परमेश्वराच्या कृपाने जाधव कुटुंबीय या ठिकाणी असतो, परंतु त्यांना कोणाला काही हानी झाली नाही आणि त्यांच्या कामगारांना सुद्धा काही हानी झाली नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचं नुकसान झालं आहे. नाशिक महानगरपालिका आणि MIDCच्या फायर ब्रिगेडच्या बंबांनी ती आग विझवण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आणि बऱ्याचशा प्रमाणात त्याला प्रयत्न आले आहेत. आणि त्या ठिकाणी महापालिकेने दोन्ही 4 फायर बंब पाठवून तसेच MIDCचे पण फायर बंब ठिकाणी आला. आजूबाजूच्या सर्व नागरिकांनी आजूबाजूच्या असणाऱ्या इंडस्ट्रीयलच्या सर्व कामगारांनी त्या ठिकाणी त्यांना मदत केली आणि त्या ठिकाणी कोणाला काही हानी झाली नाही. परंतु अशा वेळेस काळजी घेतली पाहिजे. छोट्याशा स्पार्कमुळे MSCBच्या त्यांच्या इंटरनल असलेल्या त्या ठिकाणी कनेक्शनमुळे तिथं स्पार्क झाला आणि त्याला सुरुवात झाली.